Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215. संगमनेर तालुक्यातील मांडवे बुद्रुक येथील दीपक साहेबराव डोलनर आणि गंगाराम साहेबराव डोलनर यांच्या मच्छी फ्रायसाठी प्रसिद्ध असलेल्या हॉटेल संग्रामला संगमनेर तालुक्याचे विद्यमान आमदार अमोल खताळ यांनी भेट दिली. यावेळी आमदार अमोल खताळ यांचा सत्कार साहेबराव डोलनर आणि त्यांच्या कुटुंबियांनी केला. मच्छी फ्राय तसेच शाकाहारी आणि मांसाहारी जेवणासाठी दीपक साहेबराव डोलनर आणि गंगाराम साहेबराव डोलनर यांचं हे हॉटेल संग्राम प्रसिद्ध आहे. या हॉटेलची अशीच चांगल्या प्रकारे भरभराट व्हावी अशा शुभेच्छा आमदार अमोल खताळ यांनी दिल्यात. यावेळी ॲडव्होकेट अमित धुळगंड, बाबासाहेब कुटे, ज्येष्ठ नेते आप्पाजी पाटील खेमनर, देवराम पाटील धुळगंड, धोंडीभाऊ वाडेकर, पठार भागाचे नेते गुलाबराजे भोसले, रऊभाई शेख, सरपंच रवींद्र दातीर, दत्तू बर्डे, सोपान शेंडगे, सलीम शेख, संतोष बिडकर, बबलू शेंडगे, माऊली शेंडगे, पांडुरंग बागुल, जालिंदर डोलनर, सुभाष खेमनर यांची हजेरी होती. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.